होता असा आरोप करत आहेत मुळामध्ये एक समजून घ्या सतरा नजरेसमोर आलेला आहे आणि तो एफिडेव्हिट सरकारच्या वतीने एस आय टीच्या वतीने कोर्टामध्ये गेलेला आहे त्याबद्दल नेमकं कोर्टाने काल काय ऑब्झर्वेशन दिले त्याबद्दल थोडी तुम्ही माहिती घ्यावी तुमचे कोर्टचे चे, रिपोर्टर असतात त्यांच्याकडून थोडी माहिती आपण लोकांनी घ्यावी शेवटी हा विषय फक्त नितेश राणे पुरता नाही दिशा साल्याच्या स्वतःच्या वडिलांनी पण आरोप केलेला आहे आणि जो एफिडेव्हिट काल जो दाखील झाला सतरा जूनला त्याच्या विरोधात तिच्या वडिलांनी पण एक दुसरा एफिडेव्हिट केलेला आहे त्याला चॅलेंज करण्यात चालू असलेला मॅटर आहे कोर्टामध्ये त्याबद्दल किती भाष्य करू शकतो याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे आणि मुळामध्ये हा फक्त नितश राहणीचा विषय नाही राजकीय आरोपाचा विषय नाही मग दिशा सालियांचे वडील त्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण का, का राजकीय आरोप करणार आहेत का ते पण कोणाचं नाव उतावून घेणार आहेत का ते स्वतःच्या त्यांनी जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे या सगळ्यांची नावं दिशा साल्यांच्या वडिलांनी घेतलेली आहे एक लक्षात घ्या आणि म्हणून मी एवढंच सांगितलं पिक्चर अभि बाकी आहे पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही सोळा तारीख दिलेली आहे पुढच्या तारखे अनुसार त्या तारखेवर काय होतं या दिशा सालियाच्या के केस संदर्भात आपण बघू काय हरकत नाही राज्य सरकार आणि आत्ताच्या आत्ता पोलीस आताच्या नजरेसमोर दिसलं असेल तेव्हा त्यांनी योग्य पद्धतीने अहवाल दिला तुम्हाला आठवत असेल जेव्हा एसआयटी गठीत झाली त्यानंतरच मी एक पत्र पण दिलेलं की त्याच्यातला एक जो अधिकारी आहे तो त्या सगळ्या विषयामध्ये साथीदार आहे दिशा सालियन केसमध्ये तिच्या मर्डर मध्ये तर त्याला बदलनाट यावा असंही पत्र मी दिलेलं आणि म्हणून जे काय अफिडेव्हिट दिलेलं आहे ते कोर्टामध्ये सादर केलेलं आहे माननीय कोर्ट त्याबद्दल निर्णय घेईल दिशा साल्यांचे वडील त्याबद्दल ते त्यांनीही अफिडेव्हिट काउंटर एफिडेव्हिट दिलेलं आहे त्या सगळ्या बाबतीमध्ये सोळा तारखेला काय होतं हे पाहू म्हणून जसं मी बोललो पिक्चर अभि बाकी आहे दुसरं पण एक विषय समजून घ्या जे कोर्टामध्ये आदित्य ठाकरेंनी दिलेले प्रतिज्ञापत्र जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी मी आमदार आहे म्हणजे तो स्वतः आमदार आहे हे त्यांनी लपवलेलं आहे मी समाजसेवक आणि उद्योजक आहे असं त्यांनी कोर्टाला खोटी माहिती दिलेली आहे त्याच्या विरोधात पण एक याचिका झालेली आहे म्हणजे कोर्टाला खोट बोलणारे तुमच्या इथे येऊन किती खरं बोलत असतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल ना म्हणून उगाच तुम्ही अर्धवट माहितीच्या आधारे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आपण सगळे शू्ण पत्रकार आहात अर्ध्या माहितीच्या आधारे पुरा दिवस आज मी जरा कोर्टाच्या माझ्या वैयक्तिक कोर्टाच्या कामामध्ये व्यस्त होतो तुम्हाला व्यवस्थित पूर्ण तुमच्या बातम्या दिवसभर सात तास बघून आलेलो आहे आपल्याला विनंती आहे घाई गडबड करू नका कोर्टामध्ये हा विषय चालू आहे एका मुलीची मुलीने आपलं आयुष्य गमवलेलं आहे एका वडिलांनी त्यांची मुलगी गमवलेली आहे आणि म्हणून आपण माननीय कोर्टामध्ये जो चाललेला जो केस आहे त्याबद्दल आपण थांबावतो आदित्य ठाकरे म्हणून पाच वर्षापासून म्हणून बोलतो ना, ना <sedanze> आता त्याबद्दल उत्तर देण्यापेक्षा आगे आगे देखो ना होता है क्या बघू ना कोर्टामध्ये काय होत आहे सगळे सगळे जे तुम्हाला ते सांगून ते ठेवलेले हे उत्तर आहेत ना ते कुठेतरी रेकॉर्ड करून ठेवा नंतर एकत्र वाजवायला भेटेल तुम्ही वाचलं पाहिजे ना, ना।, ना। तुमचं का मी कशाला हल्क करू त्याबद्दल मी आता माहिती घेलेली आहे तो राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही वर्षापासून तो सुरू असलेला वाद आहे काही थकबाकी बाकी आहे त्यासाठी केंद्र सरकारच्या संबंधित खात्यांनी नोटीसेस पाठवलेले आहेत मी संबंधित अधिकारी जे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे त्यांना उद्या बोलून घेतलेलं आहे आमच्या कोळी बांधवांना आमचं राज्य सरकार कुठेही वाऱ्यावर पडून देणार नाही त्यांनी ते चिंता करू नये हे काही महाविकास आघाडीचं सरकार नाही हे देवाभाऊच्या नेतृत्वात असलेलं महायुतीचं सरकार आहे आमच्या सगळ्या मच्छीमार बांधवांना कोळी बांधवांना पूर्ण ताकदीने आमचं सरकार त्यांच्यावर उभं आहे लागलं तर मी संबंधित मंत्र्यांना बोलेन त्यांना जाऊन भेटीन पण आम्ही त्याच्याबद्दल मार्ग काढू पिक्चर हो नक्की बाकी आहे त्याचा तो अर्थ होतो कारण का अजून पण वडिलांनी जे काही प्रतिज्ञापत्र कोर्टात केलेले जे केस कोर्टात चालवले आहेत जे आरोप कोर्टात झालेले आहेत जिथे आदित्य प्रति खोटी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे जेणेकरून ती केस आमदार खासदारांच्या कोर्टामध्ये चालू नये या सगळ्या विषय आता येणाऱ्या दिवसामध्ये येतील ना काही घाई करू नका आम्ही बिलकुल घाईमध्ये नाही त्या आमच्या दिशा साल्या नावा बहिणीला निश्चित न्याय भेटणार आणि असलेले हे सगळे खुनी जेलमध्ये जाणार

हा आणि नल बाजार भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना डोंगणात ताकद आहे ना तुमच्या ते काय मराठी शुद्ध मराठी बोलतात की काय त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलो नाही अल्लाउ अकबर सोडून मग तिथे का ना त्यांच्या थोबाड फोडाची हिंमत करत तिथे का ना एका फेरीवाल्याला पकडत आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार हे हिंदूंनी बसवलेलं सरकार आहे हिंदुत्वानी विचारायचं सरकार आहे म्हणून असे कोण काही करत असतील त्याला मी गाडी देतो दा, आता नळ बाजारला तो काय तिकडला असलेले फेरीवाले जे मटण विक्रेत ते काय मराठीमध्ये बोलतात तिथे आपली हिंमत दाखवायची नाही सगळी छाती ताण करून आमच्या घरी हिंदूंना दाखवायची तिथे सांग मराठी मे बोलो मग कुठून आजान काढतील दिसेल मग हिंमत दाखवायची आम्ही तिथे बोलण्याची हिंमत ठेवतो आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात चालणारे शिवसैनिक आहे ना हे मध्ये जाऊन फडवतील आणि त्या लोकांना तोंडाने मराठी काढतील गरीब हिंदूंना मारणार नाही म्हणून अशा पद्धतीचे प्रकार वारंवार अगर आमच्या हिंदूंवर होत असतील ना तर आमचं पण सरकार तिसरा डोळं उघडेल हे तरी लक्षात ठेवावं यामध्ये मराठी हो। ते तुम्ही मीडियावाल्यांनी जे दाखवलं त्याच्यावर आम्ही बोलतो मीडिया वाले नहीं सांगा आ, ने संगा होते ना मैंने मारा गया हिंदू को मारा गया है मारा ही गया ना एक हिंदू को मारा, ही गया, ना। एक हिंदू को मारा ही गया तो मुझे बोलना है कि इतनी हिम्मत जाके बाजार और मोहम्मद अली रोड में दिखाओ ना वो जो दाढ़ी वाली और गोल टोपी वाले क्या मराठी में बात करते है क्या शुद्ध मराठी में बात करते है क्या उधर जाने की उनको कान के नीचे बजाने की हिम्मत नहीं है जावेद अख्तर क्या मराठी में बात करता है क्या आमिर खान क्या मराठी में बात है क्या उधर उसके मुंह से मराठी निकालने की हिम्मत नहीं है ये गरीब हिंदू को क्यों मारने की हिम्मत कर रहे हो ये सरकार हिंदू ने बिठाई है हिंदुत्व तो विचार की सरकार है इसलिए इस तरह की कोई भी अगर कोई हिम्मत करेगा तो हमारी सरकार भी तीसरी आग खोलेगी इतना मैं इस तरह से कहना चाहता हूँ हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंना फूट पाडण्यासारखी आहे आमच्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे षडयंत्र आहे अहो आमच्या हिंदूंची जन संख्या मुंबईमध्ये कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत लव जिहाद लँड जिहाद आणि या सगळे नाटक करून हिंदू हिंदूंचा पलायन कसं होईल ह्या हे सगळे प्रयत्न त्याच्यामध्ये हिंदूंनाच मारण्याचे कार्यक्रम होत